जर प्रश्न तुम्हाला समजला तर त्या प्रश्नाचं उत्तर देणं तुम्हाला सोपं जाईल. आधी प्रश्न समजून घ्या. बघा, प्रश्न काय बोलतो, हे पृष्ठवंशीय प्राणी आहेत ज्यांच्या मादींमध्ये दूध निर्माण करणाऱ्या दुग्ध ग्रंथी असतात आणि ते आपल्या पिल्लांना दूध पाजूनच मोठं करतात. या प्राण्यांच्या शरीरावर केस असतात, त्यांच्या मेंदूंमध्ये निओकॉर्टेक्सचा एक मोठा भाग असतो. MPSCचे आपण सगळ्यांनी आभार मानायला पाहिजे की पर्यायांमध्ये 1919 त्यांनी दिलं नाही, नाही तर 95% मुलांचं उत्तर इथं चुकण्याची शक्यता होती.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
लहरों से डरकर नौका पार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. नमस्कार भावी मित्रांनो, मी Avinash Pathade, founder and CEO Officer in First Attempt, तुमचा कॅरियर काउन्सिलर आणि तुमचा मेंटॉर, तुमचा सगळ्यांचं स्वागत करतोय आजच्या 29 सप्टेंबरच्या सेशनमध्ये. दर सोमवार, बुधवार, शुक्रवार सकाळी 6 वाजता PYQच्या प्रश्नांचा सराव करत असतो. आज आपण मागच्या सेशनला पाहिलेले सस्तन प्राणी ममल्स बाबत थोडीशी कन्सेप्ट समजून घेणार असून त्याचबरोबर हिस्ट्रीचे 2 आणि जॉग्राफी, पॉलिटी, इकॉनॉमिक्स असे प्रत्येकी एक असे 5 प्रश्न चांगल्या प्रकारे समजून घेणार आहोत. तर चला, जास्त वेळ वाया न घालवता आपण आपल्या ऑफिसर इन फर्स्ट अटेम्प्टच्या क्लासरूम मध्ये जाऊया. मित्रांनो, मागच्या 27 सप्टेंबरला आपण एक होमवर्क पाहिलेला होता जो सायन्स विज्ञानामध्ये वर्गीकरण क्लासिफिकेशन ह्या सब टॉपिकवर होता. बघा, प्रश्न होता सस्तन प्राण्यांची लक्षणे खालीलप्रमाणे असतात. 1, अंगावर केस असतात. ब, हृदयाला 3 कप्पे असतात. मादीमध्ये स्तन ग्रंथी असतात आणि काही सस्तन प्राणी अंडी घालतात. मग त्यांचे प्रमुख वैशिष्ट्य कोणते? 1, स्तनग्रंथी असतात, शरीरावर केस असतात, उबदार रक्ताचे असतात, मेंदूंचा विकास झालेला असतो, कानाच्या मध्यभागी 3 हाडे. याचं जर उदाहरण म्हटलं तर माणूस हे बेस्ट एक्झाम्पल आहे. माणूस हा एक सस्तन प्राणी आहे. तर सिंह, वाघ, हत्ती, जिराफ हे जमिनीवरचे सस्तन प्राणी आहेत. तर डॉल्फिन आणि व्हेल हे पाण्यातील सस्तन प्राणी असून वटवाघूळ हा उडणारा सस्तन प्राणी आहे. माणसाच्या अंगावर किंवा सस्तन प्राण्याच्या अंगावर केस असतात म्हणजे अ करेक्ट आहे. हृदयाला 3 कप्पे असतात. आपल्या सगळ्यांना माहिती आहे माणसाच्या हृदयाला 4 कप्पे असतात, म्हणजे सस्तन प्राण्यांना 4 कप्पे असतात. ब चुकीचं आहे. मादीमध्ये स्तन ग्रंथी असतात, तर हे बरोबर आहे. ठीक आहे. आणि काही सस्तन प्राणी अंडी घालतात, तर सस्तन प्राण्यांमध्ये प्लॅटिपस हा एक असा प्राणी आहे पिलांना जन्म देण्यासाठी अंडी घालत असतो. ठीक आहे. पृथ्वी ग्रहावरील हा सर्वात वेगळा आणि एकमेव असा प्राणी असतो. तो मूळतः ऑस्ट्रेलिया खंडामध्ये आढळून येतो.
मित्रांनो, सदरचा जो प्रश्न आहे तो इकॉनॉमिक्स पेक्षाही जास्त करंट अफेअर्स आणि तुमच्या प्रॅक्टिकल नॉलेजच्या संदर्भात आहे. प्रश्न तुम्हाला समजला तो उत्तर देणं सोपं जाईल. बघा मित्रांनो, थोडंसं प्रॅक्टिकली हा प्रश्न आपण सोडवण्याचा प्रयत्न करू. विशेष प्रदेश विकास कार्यक्रम म्हणजे एखाद्या एरियामध्ये स्पेशली त्याच्यासाठी एक प्रोग्राम त्यांनी राबवलेला आहे. तर दारिद्र्य निर्मूलन आणि रोजगार वाढ हा जो विषय आहे ना, हा संपूर्ण भारतात, अखंड भारतात सगळीकडे सारख्याच प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे अ हे चुकीचं असण्याची शक्यता आहे. आता ग्रामीण भागात औद्योगिकरण, तर हे सुद्धा विशेष प्रदेश विकास कार्यक्रमाच्या अंतर्गत 100% येत नाही. ठीक आहे. आता डोंगराळ व आदिवासी भागाचा विकास, थोडंसं प्रॅक्टिकली जर आपण विचार केला तर हे बरोबर वाटतं, डोंगराळ व आदिवासी भाग. त्याचप्रमाणे दुष्काळग्रस्त भागाचा विकास, ऍक्च्युली मराठीमध्ये त्यांनी दुष्काळग्रस्त म्हटलंय, रियालिटीमध्ये जर तुम्ही ह्या योजना पाहिल्या असतील तर डेझर्ट एरिया, डेझर्ट एरिया म्हणजे मराठीत आपण त्याला म्हणतो वाळवंटी प्रदेश, ठीक आहे ना, तो वाळवंटी प्रदेश पण त्याला दुष्काळग्रस्त भागाचा विकास म्हटलंय. तर किंवा इथं जर फक्त ब हा पर्याय असता तर 100% आपण फक्त बला करेक्ट उत्तर म्हटलं असतं. मात्र डेझर्ट एरिया ला आपण दुष्काळग्रस्त भाग असं थोडंसं जवळचं मिळतं जुळतं वाटतंय, म्हणून ब आणि क हे त्याचं बरोबर आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक 3 ब आणि क हे बरोबर आहे. चला आपण आता आजच्या दुसऱ्या प्रश्नावर चालूयात. भारतात धवल क्रांतीला सुरुवात, धवल क्रांती म्हणजे व्हाईट रिव्होल्युशन. आपण 17 सप्टेंबरच्या सेशनमध्ये धवल क्रांती किंवा व्हाईट रिव्होल्युशन समजून घेतलं होतं. 17 सप्टेंबरचा व्हिडिओ तुम्ही नसेलही पाहिला तर त्याची आय बटनला मी लिंक देतो, तिथं तो व्हिडिओ, सध्या हा व्हिडिओ पॉज करून तो पूर्ण व्हिडिओ पहा, मग हा व्हिडिओ सुरू करा. बघा, भारतात धवल क्रांतीला सुरुवात कधी झाली? तर धवल क्रांती किंवा व्हाईट रिव्होल्युशन हे ऑपरेशन फ्लडच्या संदर्भामध्ये आहे. सर्वप्रथम भारतामध्ये ग्रीन रिव्होल्युशन झालं. ग्रीन रिव्होल्युशनच्या यशस्वी प्रयोगाच्या नंतर मग आपण व्हाईट रिव्होल्युशनच्या मागे लागलो आणि व्हाईट रिव्होल्युशनची जी सुरुवात आहे ती वर्गेस कुरेन यांच्या अध्यक्षतेखाली 1970 मध्ये आपण District Cooperative Milk Produce Union म्हणजे अमूलच्या स्थापनेने झाली. आणि केंद्र शासनाने नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्ड ची स्थापना 1970 मध्ये सुरुवातीला गुजरातमध्ये केली, मात्र कालांतराने MP, UP, Rajasthan असं करत करत पूर्ण भारतामध्ये त्याची स्थापना करण्यात आली आणि खऱ्या अर्थाने भारतामध्ये व्हाईट रिव्होल्युशन झालं. पूर्वी दूध किंवा दुग्धजन्य पदार्थ आपण बाहेरून इम्पोर्ट करत होतो, सध्या भारत मोठ्या प्रमाणात सदरचे प्रोडक्ट बाहेर एक्सपोर्ट करत. म्हणजे आपण क्रोनॉलॉजी थोडीशी चांगल्या प्रकारे समजून घेऊ. 1970 मध्ये नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्डची स्थापना झाली.
आणि 1970 मध्ये गुजरात पासून ऑपरेशन फ्लड जे व्हाईट रिव्होल्युशनच्या संदर्भात आहे, जे सुरुवातीला गुजरात, MP, UP, Rajasthan करत करत पूर्ण भारतात करत आलेलं आहे. आता पर्यायांमध्ये 1970 जरी दिलं नसलं तरी नॅशनल डेअरी बोर्डची स्थापना जरी 1970ला झाली तरी त्याचं ऍक्च्युअल काम 1971 मध्ये सुरू झालेलं असल्यामुळे पर्याय क्रमांक 1 1971 हे बरोबर उत्तर आहे. चला आपण आता आजच्या पुढच्या प्रश्नावर जाऊ. मित्रांनो, आजचा आपला तिसरा हा प्रश्न इकॉनॉमिक्स व इकॉनॉमिक्स मध्ये बजेट हे सब टॉपिक किंवा उपघटकावर अवलंबून आहे आणि बजेटवर दरवर्षी तुमची कंबाईनची पूर्व असेल, MPSC राज्यसेवा असेल किंवा UPSC चे सिव्हिल सर्व्हिसेस एक्झामिनेशन असेल, प्रत्येक ठिकाणी बजेटवर किमान 1 ते 2 प्रश्न तुम्हाला दिसतो, म्हणून हे महत्वाचं आहे. 2023-24च्या अर्थसंकल्पात खालीलपैकी कोणते कोणते प्राधान्यक्रम होते? ज्या वेळेला ओघम स्वरूपामध्ये शासनाच्या योजनांच्या संदर्भात प्रश्न असतो ओघम स्वरूपात आणि म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये आणि पर्यायांमध्ये वरीलपैकी सर्व हे जर ऑप्शन असेल तर 100% वरीलपैकी सर्व यालाच तुम्ही करेक्ट आन्सर करायला पाहिजे. नाही, कंबाईनच्या 2023च्या परीक्षेत हा प्रश्न आहे आणि बजेट जे साधारणतः फेब्रुवारी मार्च 2023 मध्ये जाहीर झालेलं होतं त्या संदर्भात प्रश्न होता. त्यावेळेला शासनाने, केंद्र शासनाने काही 7 महत्वाचे पॉइंट दिलेले होते. हे सातीच्या साती पॉइंट आपल्याला इथं दिसत आहेत. त्यात बघा, समावेशी विकास, वित्तीय क्षेत्र, युवा शक्ती आणि हरित विकास. त्या साती मुद्द्यांपैकी चारीच्या चारही मुद्दे आपल्याला इथं पर्यायामध्ये दिलेले आहेत. समावेशक विकास, हरित वाढ, युवा शक्ती, आर्थिक क्षेत्र. म्हणजे पर्याय क्रमांक 4 अ ब क ड हे याचं बरोबर उत्तर आहे. 2023 फेब्रुवारीला बजेट सादर झालं आणि 2023च्या कंबाईन मध्ये बजेटवर अशा प्रकारचा प्रश्न आला. म्हणजेच काय, तर आता फेब्रुवारी मार्च 2026 ला ज्या वेळेला केंद्र शासन बजेट दाखल करेल त्यावेळेला बजेटमधला कोणता पार्ट अभ्यासायचा आहे हे आपल्याला ह्या PYQ वरून लक्षात येईल. म्हणून PYQ चा अभ्यास महत्वाचा आहे, त्यामुळे अभ्यासाला योग्य डायरेक्शन आपल्याला मिळू शकतो. जर तुम्ही अजूनही पूर्वीचे व्हिडिओ पाहत नसाल तर मी इथं आय बटनवरती त्याची लिंक देतोय, ते व्हिडिओ पहा, वेळ वाया घालू नका कारण हा वेळ खूप मौल्यवान आहे. चला आपण आता आजच्या चौथ्या प्रश्नावर जाऊया. मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड या नावाने ओळखला जाणारा भारतीय घटनात्मक सुधारणांविषयक अहवाल, नीट प्रश्न वाचा. त्यांनी 1919चा कायदा असं म्हटलेलं नाहीये, तर घटनात्मक सुधारणांविषयीचा अहवाल डॅश मध्ये प्रसिद्ध करण्यात आला. म्हणजे त्यांनी डायरेक्ट तारीख विचारलेली आहे. प्रश्न जरी 1919च्या कायद्याच्या संदर्भात असला तरी तुम्ही नीट प्रश्न वाचा. मॉन्टेग्यू चेम्सफर्ड सुधारणा अहवालाबद्दल त्यांनी विचारलेलं आहे. MPSCचे आपण सगळ्यांनी आभार मानायला पाहिजे की पर्यायांमध्ये 1919 त्यांनी दिलं नाही, नाही तर 95% मुलांचं उत्तर इथं चुकण्याची शक्यता होती.
चुप, बिल्कुल चुप। हिम्मत कैसे हुई तेरी मुंह खोलने?
<laughs> नाही नाही मित्रांनो, तसं नाही. बघा, समजून घ्या, कन्सेप्ट समजून घ्या. कायदा 1919ला आलेला आहे, मात्र कायद्याची टाइमलाईन समजून घ्या. सर्वप्रथम ब्रिटिश पार्लमेंटने अनाऊन्स केलं की आम्ही लवकरच, 1917ची गोष्ट आहे, 1917ला अनाऊन्स केलं की आम्ही लवकरच स्थानिक जनतेला अधिकार देणारा कायदा आणणार आहोत. कधी? 1917ला. त्यावर त्यांनी एक समिती बसवली. भारताचे सचिव व भारताचे व्हॉइसरॉय मॉन्टेग्यू आणि चेम्सफोर्ड या दोघांची ती समिती होती. या दोघांनी आपला अहवाल किंवा रिपोर्ट हा 18 जुलै 1918ला ब्रिटिश पार्लमेंट समोर सादर केला आणि या रिपोर्टमध्ये थोड्याफार सुधारणा करून ब्रिटिश पार्लमेंटने भारतामध्ये 1919चा कायदा हा आणला होता. म्हणजे याचा पर्याय आहे पर्याय क्रमांक 3, जुलै 1918. चला आजच्या आपल्या पाचव्या आणि शेवटच्या प्रश्नावर चलूया. मित्रांनो, 1919च्या कायद्याच्या संदर्भात 2023ला दोन प्रश्न आले होते, मात्र 2024ला प्रश्न आलेले नव्हते. आणि सध्या 1919चा कायदा का बरं इम्पॉर्टंट आहे किंवा चर्चेमध्ये आहे? कारण 1919च्या कायद्याच्या आधारावरच 1925 मध्ये UPSC, union public service कमिशनची स्थापना झालेली होती. बरं, UPSC ला 1925 ला स्थापना झाली, 2025 ला 100 वर्ष पूर्ण झालेले आहेत. आणि 1 ऑक्टोबर 2025 ते 1 ऑक्टोबर 2026 हे एक वर्ष UPSC आपलं सेलिब्रेशन इयर म्हणून साजरा करत आहे. म्हणजे म्हणून हा चर्चेत आहे. येणाऱ्या 2025च्या सगळ्या परीक्षांमध्ये, मग ती कंबाईनची पूर्व असो, राज्यसेवेची असो किंवा UPSC असो, हमखास 1919च्या कायद्यावर प्रश्न आहे. त्याच्या शॉर्ट नोट्स काढा, तुमचा एक मार्क फिक्स करून टाका. 1919 मध्ये पुन्हा 1919चा संदर्भ आला. ब्रिटिश सरकारने घटनात्मक सुधारणा दिल्या, ठीक आहे, जे आपण आता पाहिलं 1919च्या कायद्यानुसार. तर त्याचं कारण काय आहे? एक, क्रांतिकारकांच्या चळवळीमधून भारतीयांचा असंतोष वाढला, तर त्यावेळेला चळवळी सुरू झालेल्या होत्या. काँग्रेस व मुस्लिम लीग यांच्यामध्ये युती झालेली होती, बरोबर, लखनौ करार झालेला होता.
जहाल व मवाल यांच्यातील युती झालेली होती, तर हे सुद्धा 100% करेक्ट आहे. आणि पहिल्या महायुद्धाने निर्माण केलेली राजकीय परिस्थिती, कारण त्यावेळेला ब्रिटिशांना भारतीय सैनिकांची आवश्यकता होती, त्यामुळे पहिलं महायुद्ध सुद्धा याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये कारण आहे. तर 1916ला झालेला लखनौ करार, ठीक आहे, त्यामध्ये हिंदू आणि मुस्लिम ह्या दोघांच्याही मागण्या स्वतंत्रपणे मंजूर करण्यात आलेल्या होत्या. गांधीजींच्या चळवळी जसं चंपारण्य सत्याग्रह असेल, खेडा सत्याग्रह असेल, है ना, गिरणी कामगार सत्याग्रह असेल अहमदाबाद मधला, किंवा अजून बाकीचे असतील, है ना, होमरूल चळवळ लोकमान्य टिळकांची असेल, रोलट सत्याग्रह आहे, जालियनवाला हत्याकांड त्यावेळेला झालं होतं, त्यामुळे भरपूर प्रेशर होतं. आणि ब्रिटिशांचं जे लक्ष होतं ते वर्ल्ड वॉर 1 कडे होतं, त्यामुळे त्यांना दाखवायचं होतं भारतीयांना की ते काहीतरी अधिकार देऊ इच्छित आहे. ज्या वेळेला ओघम स्वरूपातले सगळे स्टेटमेंट असतात, ओघम स्वरूपातले वरून वरून, त्यावेळेला वरीलपैकी सर्व, म्हणजे एखाद्या ऑप्शन बद्दल किंवा पर्यायाबद्दल तुम्हाला डाऊट जरी असला आणि पर्यायांमध्ये वरीलपैकी सर्व असेल तरी सुद्धा 100% वरीलपैकी सर्वाला तुम्ही बरोबर उत्तर द्यायचंय. ठीक आहे, चला आपण आता होमवर्क पाहूया, ज्याचं उत्तर तुम्हाला 1 ऑक्टोबर पर्यंत द्यायचं आहे. बघा, कंबाईनच्या 2023 ला आलेला प्रश्न आहे, हा होमवर्क आहे. भारतातील पहिल्या सोन्याच्या ATM चे उद्घाटन, म्हणजे सोन्याचं ATM, India's first gold ATM has been inaugurated in which city? मित्रांनो, अशा प्रकारचा प्रश्न परत येणार नाहीये, पण ह्या प्रश्नाचा पॅटर्न समजून घ्या की सोन्याचं ATM भारतामध्ये कुठे तयार झालंय. पॅटर्न तुम्हाला समजला तर तुम्हाला अभ्यासाला योग्य दिशा द्यायला सोपं जाईल. ती कोणत्याही प्रकारची नशा कधीही करू नका. समजून घ्या, नशा ह्या शब्दाचा विरुद्ध अर्थ शब्द आहे शान. म्हणजे जर शानमध्ये जगायचं असेल तर नशेपासून तुम्हाला लांब राहावं लागेल. अजूनपर्यंत जर तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर बरोबर माझ्या खाली Officer In First Attempt चॅनलची लिंक दिलेली आहे, पहिलं त्या चॅनलला सबस्क्राईब करा. चालू महिन्यातले PYQ चे सेशन पाहायचे असतील तर माझ्या दोन्ही बाजूला त्या चॅनलच्या लिंक दिल्यात. वरच्या साईडला जुन्या PYQ solving सेशनचे व्हिडिओज दिलेले आहेत, ते व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद.